किचन ही आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाची खोली आहे. रोजच्या धावपळीमध्ये सतत किचनची साफसफाई करणे आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे राब चढत जातो आणि जास्तीत जास्त ते खराब होत जातं. पण काही टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपलं किचन जे आहे ते वेळच्या वेळी स्वच्छ राहतं. तर किचन स्वच्छ करायचे असेल तर तुम्हाला काही गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे, ज्यामध्ये वेळच्या वेळी तुमची जी भांडी खराब झालेली आहे ती आठवड्यातून एकदा तुम्हाला धुवायची आहेत. किचनमध्ये काम करत असताना असा स्पॅच्युला किंवा प्लेट तुम्ही वापरू शकता, ज्यावरती तुमचे स्वयंपाक करतानाचे असलेले चमचे किंवा स्पून्स जे आहेत ते ठेवू शकता, ज्यामुळे किचन ओटा खराब होणार नाही. किचनमध्ये असलेल्या वस्तू लगेचच्या लगेच पुसून तुम्ही जागेवरती ठेवू शकता. किचन सिंकच्या जवळ एखादी बास्केट तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून ओट्यावरती फारसा पसारा दिसणार नाही. त्याचप्रमाणे किचनमध्ये एक एक गोष्ट साफ करत राहा. या साफसफाईमध्ये नियमितपणा ठेवला तर या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी योग्य रीतीने साफ होत राहतात आणि तुमचं किचनही नेहमी क्लीन व ऑर्गनाइज दिसतं. तर यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, खाली दिलेल्या प्ले बटनवरती क्लिक करून तुम्ही तो बघू शकता.